चल पेट्याकडे.
तर मित्रांनो, कसे आहे तुम्ही सगळे? आजचा माझा दुसरा ब्लॉग आहे आणि आज आम्ही व्हिडिओ काढला होतो सगळेजण, भैया, किरण.
काय अरे तू आपण गेलतो ते कुठे आहे माहिती का?
तर आजचा प्लेस बघा.
ते तिकडे आहे. चल तुला दाखवतो. ये, ये.
कालचा ब्लॉग मी उद्या अपलोड करणार आहे मित्रांनो, अजून त्याची एडिटिंग करायची बाकी आहे. आणि आता किरणचे पेपर चालू होते म्हणून आता आमचे बऱ्याच दिवसाचे व्हिडिओ झाले नव्हते, तर मी ट्रोलिंग व्हिडिओ काढत होतो. तर आज आम्ही किरणला सुट्टी आहे, आम्ही एक 2-3 व्हिडिओ काढून घेतले आजच.
काय झालं
नंतर परत किरणला 3 तारखेपर्यंत वेळ नाही परत.
वाटतं
तर हे बघा भैया आणि किरण, ओय इकडे बारे.
तर हॅलो गाईज, आम्ही आलेलो आज शूटला. तर मित्रांनो, तुम्ही माझी आयडी बघू शकता, मिस्टर किरण सोनवणे, आणि यूट्यूबची बघा कॉमेडी किरण्या. तर मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा भाऊला.
किरण भाऊला सपोर्ट करा. किरण भाऊ लवकर रील स्टार व्हायचं आहे पुढच्या वर्षी. भाऊ रील स्टार पण झाले पाहिजे आणि त्यांचं लग्न पण होणार आहे, लव्ह मॅरेज होणार किरण भाऊचा.
ए भैया नाही मित्रांनो, ही बातमी खोटी आहे, आज काही सिरियस घेऊ नका तुम्ही.
मित्रांनो लोकेशन बघा, तुम्हाला बघा दाखवतो मी लोकेशन.
किरण चाल फोटो.
बॅक कॅमेरा दाखव. काय
तर मित्रांनो किरण काहीतरी बघितलं, साप वगैरे काय.
काय
कुठे आहे किरण?
अरे काही नाही बोलतो.
<laughs> अरे यार. तर मित्रांनो लोकेशन बघा आता कसं आहे. आम्ही आज शूटसाठी आलो होतो, तुम्हाला लोकेशन दाखवतो मी.
फोटो माग
मित्रांनो, आता फक्त फोटो काढायचे, व्हिडिओ शूट झाला आमचा. आमचा कॅमेरामॅन आहे, कॅमेरामॅन डायरेक्ट आम्हाला घोडल्यावर लावला.
शूट झालेला आहे मित्रांनो. हा आमचा कॅमेरामॅन आहे गौरव बोरुडे. तर काळा दिसू राहिला तिकडं. हे बघा लोकेशन.
माग व्हाय ना.
अय मित्रांनो बघा, अभिषेक, मी जरा खाली पडलो तर मग आयफोन फक्त घरी दिशी मित्र.
<laughs> देऊन टाकेन, देऊन टाकेन, घरी नाही देणार मला ठेवीन मी तो.
मी तुला लोटून देईन नाही, पण मी घेऊन जाईन दोघा लोटून.
या आमचा कॅमेरामॅन असा आहे मित्रांनो. तुम्ही परत म्हणा त्याला काही म्हणू नका, स्वतःच पाहत तो. त्याच्याकडे आयफोन असून सुद्धा तो आम्हाला दोघा लोटून आयफोन घेऊन चालला.
काम चांगले की रे भिकारी नुसती ओढलो खासा खासा.
अरे यार,
माझा पण व्हिडिओ घे रे.
नाही तर इथून पुढे तुमचे व्हिडिओ मध्ये मी डायरेक्ट
अरे आय आल्या हे बाय
ए किरण, माझे 2-4 चांगले फोटो काढ बरं का.
नुसता खासा खासा ओढलो.
आला ना.
इथं बी काढायचे मला फोटो, 1-2 काढायचे.
नाही या ब्या माग पुढे
एक फोटो काढायचे 50 रुपये. खाली गॉगल ना पडून दे, गॉगल आपला नाही दे बाई, तो पाडला चालला.
माग होय.
भैया आधीचा 800 रुपयात गॉगल हरले बरं त्याचा.
हो ना, अरे लॉस गंमत बरं का.
ते बी गंगापूरला आम्ही फोन आणला गेला, आयफोन तवाचा आहे तो.
हे आता काळ्यावर आलं रे. हा
कस काय रे इकडे बरं थोडं पुढे येते.
आता हे पाय किती लांब जाते आता गाईज.
मित्रांनो, इथं खूप रिस्क आहे इथं बघा फोटो घेण्यामध्ये.
बघा ते व्हिडिओ काढणे, फोटो काढण्यासाठी किती लांब झाले.
असं आहे.
व्हिडिओ म्हणजे फोटो काढण्यासाठी किती लांब झाले, व्हिडिओ काढण्यासाठी किती लांब आले.
आता तिकडे वरती तसंच करा. आता कसं केलं वरती गॉगल तसं नाही
फोन जर पडला मित्रांनो, या बा मला दाखवतो मी, फोन जर पडला ना याच्यामध्ये तर आपल्याला लय मोठं नुकसान होणार. आत्ताच फोन गेला आपण, 6 महिने झाले तेव्हा. मी बी पडन, फोन बी पडन.
नाही राव, मी करत. जमत नाही मला.